बाप त्या दिवशी रडला गड्या ज्या दिवशी आपल्या लेकीचं लग्न केलं आणि दुसऱ्याच्या हातात दिलं ना त्या बापानं, त्या दिवशी डाय मोकलून रडला गड्या तुमचा बाप. अरे बापा इतकं मोठं जगात कोणी नसतं. कदाचित अण्णा मला वाटतं आईबद्दल सगळ्यांनी लिहिलं, पण बाप मागं राहिला, बापाबद्दल कोणी लिहिलंच नाही. माझ्या दोन्ही बहिणी कीर्तनात बसल्या. आज माझी अक्की खरं तर मनीषा अक्का आणि अर्चनात आहे. अक्की तुम्ही दोघी जणी आल्यात. आज माझ्या दोन्ही बहिणींना जर विचारलं ना अक्के तुमचं माहेर कुठपर्यंत, तर आज या दोघींच्या डोळ्यात पाणी येईल. आज दोघी जणी सांगतील त्यांच्या डोळ्यात टचकन पाणी येईल, तर रडतील. आखे तुम्ही सांगताल ना ग माझं माहेर तिथपर्यंत दादा, जोपर्यंत माझ्या माहेरामध्ये माझा बाप आणि माझी आई जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंतच माहेर. अरे दोघी बहिणींचं काय, मला वाटतं कीर्तनात बसलेल्या प्रत्येक माता माऊलीला जरी विचारलं अखे माहेर कुठपर्यंत, तर डोळ्यात पाणी येईल. आखी तुम्हाला आठवत असेल कदाचित मनीषा अक्काला, अर्चना ताईला आठवत असेल. अगं तुम्ही माहेराला आल्या ना, तुमच्या पिशवीमध्ये कांदे बटाटे लसूण मिरच्या टाकणारी आई होती, पण तुम्ही हा विचार कधीच केला नाही. कांदे बटाटे लसूण मिरच्या टाकणारी आई होती, परंतु हे टाकायला लावणारा तुमचा बाप होता बर का, बाप होता. अरे बापा इतकं मोठं कोणी नाही. एखादी लेक जर माहेराला आली ना उशिरापर्यंत झोपते, कदाचित तिला तिची आई उठवायला येते, ए आखे उठ, अगं उशीर झालाय म्हणते तिची आई. पण तेवढ्यात तिचा बाप तिला धावतोय, अगं झोपू दे तिला असं म्हणणारा बाप असतो बर का बाप. अरे अंगावर फाटकी कपडे घालतो रे आपल्या, पण आपल्या लेकीला आणि आपल्या लेकराला चांगली कपडे घेऊन देतो, त्याचं नाव बाप आहे. तुम्हाला माहिती आहे कधी बापाचं वर्णन कोणी केलं नाही, पण आज मी सांगून जाईल आखे, ए तुमचा बाप कधीच रडत नाही, कधीच रडला नाही तुमचा बाप, आणि रडत सुद्धा नाही, त्याला रडायची गरज सुद्धा पडत नसते. पण सांगू का, बाप त्या दिवशी रडला गड्या ज्या दिवशी आपल्या लेकीचं लग्न केलं आणि दुसऱ्याच्या हातात दिलं ना त्या बापानं, त्या दिवशी डाय मोकलून रडला गड्या तुमचा बाप. अरे बापा इतकं मोठं जगात कोणी नसतं. कदाचित अण्णा मला वाटतं आईबद्दल सगळ्यांनी लिहिलं, पण बाप मागं राहिला, बापाबद्दल कोणी लिहिलंच नाही. अरे बाप जगातली एवढी मोठी टेक्नॉलॉजी आहे. अरे एखाद्या गाडी, एखाद्या टेक्नॉलॉजीनं, एखाद्या कंपनीवाल्यानं गाडी तयार केली की गाडीची फायरिंग कमी जास्त झाली की त्याला कळणार नाही.
पण या पठ्ठ्याचा बाप असा आहे, माझी रात्री गाडी किती वाजता घरी येऊ द्या, गाडीच्या फायरिंग वरून समजतं त्याला की माझ्या लेकराचीच गाडी माझ्या दारात आली. जगातला सगळ्यात मोठा इंजिनियर माझा बाप आहे. या जगतामध्ये बापा इतकं मोठं कोणी नाही. अरे बाप पाठीशी असावा. लोक म्हणतात जगतामध्ये काय त्या बापाचा उपकार, सांगून जाईल बापा इतकं मोठं कोणी नाही. बाप इतका मोठा आहे ना, इतका मोठा आहे. अरे चौदा वर्ष रडणारी कौशल्या माताना ना सगळ्यांना सांगितली, चौदा वर्ष रडणारी कौशल्या माता साऱ्या जगानं सांगितली, पण हा विचार का कोणी नाही केला? अरे ज्यानं शेवटचा प्राण, शेवटचा जीव ज्यानं राम राम करत सोडला, तो दशरथ राजा अजून कोणाला दिसला नाही. आखी मी माझ्या शिवाजी दादांबद्दल बोलणार आहे आज. आज तुम्ही दोघीच आहेत. मी लिहिलंय आज आमच्या नानांबद्दल येताना शिवाजी दादांबद्दल लिहिलंय. मला संदीप दादा सांगत होते, बाबा मी लिहिलंय तुमच्याबद्दल, ऐका ना. त्रिशरणाच्या टप्प्यावर धन्य आहात तुम्ही बाबा. हो बाबा, त्रिशरणाच्या टप्प्यावर धन्य आहात तुम्ही बाबा. अहो सर्व संपुनी भक्त राहते तुमचेच नाते बाबा. या केविलवाण्या मनीषाची आणि अर्चनाताईची तुमच्या वाचूनच वाट वळते, पण खरी बापाची माया, पण खरी बापाची माया आज आमच्या जीवनातून बाप निघून गेलाय ना, त्यालाच कळते हो. त्याला बाप निघून गेला ना त्यालाच कळते. आणि एक सांगू का, एका बापाला काय अप्रूप नसतं, काय अप्रूप नसतं, पण आपली लेक लय अप्रूप असते बरं का, लय अप्रूप असते. तळ हाताच्या फोडाप्रमाणे आपल्या लेकीवर प्रेम करत असतो, त्याचं नाव आहे बाप. आमच्या बापाबद्दल जर बोलायला गेलं तर इथल्या सगळ्यांच्या डोळ्यात पाणी आहे. या बापानं शेतानं शेतामध्ये कष्टानं शेती फुलवली आणि शेती फुलवली आणि आपल्या दोनही लेकींचा योग्य असं खरं तर पालन पोषण करून आज त्यांना चांगल्या कुटुंबामध्ये बापानं दिलं. आज खरं तर बापाची महती जर सांगायला गेलं, बाप इतका मोठा आहे, इतका मोठा आहे. मला वाटतं लहानपणी आई आपल्याला उचलून घ्यायची, आठवते तुम्हाला? हा, लहानपणी आई आपल्याला उचलून घ्यायची, कडेवर घ्यायची दादा, बरोबर ना? पण बाप उचलून घ्यायचा, कुठे घ्यायचा आपल्याला, बोला ना, कुठे घ्यायचा? खांद्यावर घ्यायचा. तुम्ही म्हणता ना आई कडेवर का आणि बाप खांद्यावर का? आखी मी बोलून जाईल बरं का नाना, बोलून जाईल. आई कडेवर घेते त्याचं कारण एकच आहे, ती विचार करते की अरे माझ्या डोळ्याला जे दिसलंय ना ते माझ्या लेकराच्या डोळ्याला दिसावं. पण बाप त्याच्या पुढचा विचार करतो, जे माझ्या डोळ्याला दिसलं नाही ना ते माझ्या लेकराच्या डोळ्याला दिसावं, म्हणून बाप खांद्यावर घेत असतो. बापाचं गणित या जगातामध्ये मोठं आहे. म्हणूनच तुकोबाराय लिहितात ना, तुकोबाराय म्हणतात, काय लिहितात बरं का, ऐका. हे बाप करी जोडी लेकुराचे मोडी,
बाप करी
वा.
वा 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 कैलाजी वा कैलाजी वा कैलाजी. सांगू अजून किती? एका एक वा वा. टाळी वाजवा एकदा. सुंदर गायलं. महाराज म्हणले मग बाप पाठीशी असावा आणि कोणीशी पाठी नसलं तरी चालेल. सध्या काय एवढा कठोर आहे ना, हे सांगणं गरजेचं आहे सध्या कीर्तनात. का सांगणं गरजेचं आहे? या प्रती आपलं प्रेम भाव असलंच पाहिजे. आमचे बाबा म्हणत असतात, डॉक्टर बाबा म्हणत असतात की माणसानं एक वेळ पंढरपूर टाळावं, एक वेळ आळंदी टाळावी, पण आपल्या घरामधलं आई ना आपली बाप आपला जर राखला ना, हेच मोठं पंढरपूर आणि हीच मोठी आळंदी आहे. ही हे पाठीशी असावं. आणि पंढरपूरला सुद्धा त्याच लोकांनी जावं ज्यांना घरात आई वडिलाची सेवा केली. नाहीतर प्रमाणाचे माय बाप केवळ काशी आणि तेने न जावे तीर्थाशी. जाऊ नाही त्या लोकांनी पंढरपूरला, घडतही नाही. कोणी जावं पंढरपूरला? अरे ज्यांना घरामध्ये आईची सेवा केली ज्यांना आईमध्ये माऊली शोधली, वडिलांमध्ये विठोबा शोधला, त्याला पंढरपूरला जाण्याचा अधिकार आहे. मी बोलून जायला अजून थोडंसं. या जगतातलं महत्वाचं गणितच आपले आई वडील आहे, यांना जोपासा. का जोपासा माहिती काय? सध्या एवढा कायदा कठोर आहे, कोणाला धक्का जरी लागला आणि कोणाला धक्का लागून रक्त जरी निघालं ना शरीरातून थोडं, तरी दादा कायदा एवढा कठोर आहे, कलम एवढा कठोर आहे, कडक आहे, हाफ मर्डर नावाचा गुन्हा लागू होतो. कायद्यातल्या माणसांना लगेच कळल. पण जगात एक एकमेव असं कोर्ट आहे की तुमचा गुन्हा, कोणताही गुन्हा होऊ द्या, कोणताही गुन्हा होऊ द्या, तो तुमचा गुन्हा माफच केला जातो. त्या कोर्टाचं नाव आहे आपले आई ना आपले वडील आहे. यांच्या जय यांच्या यांच्या जगतातली महत्वाची भूमिका आम्ही प्राप्त करावी. पण ही प्राप्त करण्याकरता आम्ही तयार नाही. बऱ्याचदा तूच आहे तू जपाशी परी तू जागा चुकलाशी. आणि म्हणूनच जनांनी लिहिलंय, देव आहे देव आहे हृदय मंदिरी शोधून पाय, जाऊ नका लांब. मग काय करावं? तुम्ही म्हणता मग आम्हाला रडवलं, तुमचं सांगा ना, मी माझं सुद्धा सांगा नाही. आता तुम्ही मला कार्यक्रमाला तर संदीप दादा बरं का फार काही कॉल केले, म्हणजे तुमचं नाही सांगत, तुमचे इतर टायमाला कॉल होते. कार्यक्रमाला तर लोक लय फोन करतात, हे महाराजांना विचारा, सगळी लोक बरं का नाना, महाराज मंडळींना लय कॉल असतात. पण एकदा की कार्यक्रम संपला आणि महाराज गाडीत बसलं ना, महाराज इथून रोडला लागलं, महाराज कोणत्या पुलावून खाली उतरलंय का कोणत्या नळीत घुसलंय, कोणाला घेणं देणं आहे. पण माझी गाडी घरी जाऊ द्या, गाडीच्या पहिल्या आवाजाला आणि गाडीतून उतरल्यानंतर असा दरवाजा वाजवला की पहिल्या कडीच्या आवाजाला दरवाजा उघडणारी माझी आई आहे. आई इतकं आणि वडिलांनी इतकं मोठं कोणी नाही. म्हणून प्रेम असावं आमच्या आईवर. का ते आपल्याकरता सर्वस्व वाहतात. जसं की तुकोबारायांनी अभंग लिहिलाय, पोटी बारब आहे आणि त्याचे सर्वस्व हीच आहे, वाहतात ते आपल्याकरता. अरे आपण सहजच बोलता बोलता त्यांना म्हणतो काय करतात आपले आई वडील. मी बोलून जाईल, हे या जगतातलं महत्वाचं गणित आहे की आमच्या जगतामध्ये आम्ही जसं की चंदनाचं झाड आहे, आमचं कर्म पवित्र असावं. बरं का दीपकजी, आमचं कर्म पवित्र असावं. किती पवित्र असावं? जसं चंदनाचं झाड आहे, त्या चंदनाच्या झाडाला विषारी सापानं विळखा घातला, ते झाड आपलं सुगंध देण्याचं काम सोडत नाही. तसंच आहे आमच्या जीवनात, आमचं जर कर्म जर चांगलं असलं तर आम्हाला जगतामध्ये पांडुरंग परमात्मा सुद्धा रोखू शकत नाही. ही महत्वातली भूमिका आहे. पण आमचं कर्म जर चांगलं नसेल तर कर्म जर चुकलं तर कर्म केले कर्म झाले तेची भोगा आले उपजले मेले आयुष्य किती. म्हणून आमचं कर्म चांगलं असावं आणि आम्ही जीवनात जर आलोय तर आईवडील रूपी देवतालाच आपलं करावं, कारण की तिथंच सुख आहे. तुकोबाराज हेच पटून सांगतात आज घेतलेल्या अभंगाच्या पहिले.
आपुला तो एक देव करुणी घ्यावा, आपुला तो एक देव करुणी घ्यावा,
वा, हा, क्या बात है, क्या बात है. वा वा वा, टाळी वाजवा, टाळी वाजवा. वा वा वा, एवढं सुंदर गायलं.